बोलेरो पीकप चोर कोतवाली पोलिसांकडून जेरबंद. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे अशोक गोरखनाथ बडे, वय चाळीस वर्षे, राहणार धंदा ड्रायव्हर, राहणार मेकरी गाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांनी फिर्याद दिली की दिनांक बारा सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास मी व माझ्या पत्नी अर्चना बडे असे आम्ही दोघे आमचे बोलेरो पिकअप गाडी नंबर एम एस सोळा सी डी चौऱ्याऐंशी नऊमधून भाऊ संतोष बडे यांना भेटण्यासाठी श्रीदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथे आलो होतो. हॉस्पिटलसमोर आल्यानंतर आम्ही आमची गाडी पार्किंगमध्ये लावणार तोच मला हॉस्पिटलमधून फोन आला की तुमचे पेशंट अर्जंट I C यूमध्ये शिफ्ट करायचे आहे, तुम्ही लवकर या असे कळवले. मी व पत्नी असे आम्ही आमची गाडी घाईगडबडीत पार्किंगमध्ये लावली व आम्ही दोघी भाऊ संतोष बडे यांच्याकडे हॉस्पिटलमध्ये गेलो. त्यांना I C यूमधून शिफ्ट केल्यानंतर मी व पत्नी असे सकाळी सव्वा अकराच्या सुमारास गाडी लावलेल्या ठिकाणी पार्किंगमध्ये आलो असता आम्हाला आमची गाडी लावलेल्या ठिकाणून दिसली नाही. तेव्हा लक्षात आले की हॉस्पिटलमध्ये जाताना गडबडीत चावी गाडीलाच राहिलेली होती. तेव्हा मी आजूबाजूच्या परिसरात माझी बोलेरो पिकअपचा शोध घेतला असता तो मिळून आला नाही. तेव्हा माझी खात्री झाली की माझ्यावरील महिंद्रा बोलेरो पिकअप नंबर एम एस सोळा सी डी चौऱ्याऐंशी झिरो नऊ किंमत अंदाजे आठ लाख तीस हजार रुपये किमतीची श्रीदीप हॉस्पिटल अहिल्यानगर येथील पार्किंगमधून कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्याच्या संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरून नेली आहे वगैरेच्या माफ फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुरनम पाचशे एकोणपन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे पाच ब प्रमाणे गुन्हा रजिस्टर दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई महापोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी प्रताप दराडे, मोपोहेका दरंदले, पोकॉ दीपक रोहिखले तसेच पोकॉ तानाजी पवार, पोकॉ सूरज कदम, पोका सचिन लोळगे, पोकॉ राम हंडाळ, पोकॉ राऊत यांच्या पथकाने केली आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.